नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. मी आता आज अ, रविवार आहे. मी इकडे सात सप्टेंबर तारीख आहे आणि मी आता विरार वेस्टला डोंगरपाडा भागामध्ये आलेलो आहे. तर डोंगरपाडा भागामध्ये एक अ, सकाळी आज अशी घटना घडली. ही डोंगरपाडा हिरा विद्यालयाच्या रोडला श्री गणेश अपार्टमेंट म्हणून एक पस्तीस ते चाळीस वर्ष जुनी बिल्डिंग आहे आणि या फ्लॅटचा इकडे अ, घरामधला हॉलमधला स्लॅब आज कोसळलेला आहे. अशी घटना घडलेली आहे. दोन तीन लोक घरातले त्याच्यामध्ये अ, अ, किरकोळ जखमी झालेले आहेत. जुनी बिल्डिंग आहे. महानगरपालिकेने या बिल्डिंगला रिपेअर करण्याची नोटीस दिली होती. पंधरा एकूण फ्लॅट आहेत, पाच फ्लॅट प्रत्येक अ, फ्लोअरवरती आहे. जुनी बिल्डिंग आहे, धोका धोकादायक आहे. दुरुस्त करण्याबाबत महानगरपालिकेने यांना नोटीस दिली होती. आत्ता या ठिकाणी अ, मला लोकांकडनं कळल्यानंतर मी इकडे स्वतः आलो. अ, महानगरपालिकेचे सगळे अधिकारी आले होते आणि अ, विरार ईस्टला काही दिवसांपूर्वी एक दुर्घटना घडली, ज्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना आपले प्राण गमवायला लागले. जुनी धोकादायक बिल्डिंग अ, कोसळून दुर्घटना घडलेली. त्यामुळे अ, जुन्या बिल्डिंगचा प्रश्न आता अ, ऐरणीवर आलेला आहे. जुन्या आणि अ, खास करून धोकादायक ज्या झालेल्या आहेत, जो जर्जर झालेल्या आहेत, कोसळण्यासारख्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत. इकडे बघा, फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इकडे आलेली आहे आणि फायर ब्रिगेडची गाडी आहे, फायर ब्रिगेडचे सगळे जवान आहेत. आणि याच्यामध्ये अ, या बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंटसाठी अ, लोकांची, अ, रहिवाशांची चर्चा अ, विकासकासोबत सुरू आहे. आत्ता महानगरपालिकेने परत अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की अ, आज किंवा उद्या परत याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाईल आणि जर स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये ही बिल्डिंग अ, राहण्याजोगी नाही आहे असं आलं तर ही महानगरपालिका ल- खाली करून ही बिल्डिंगवरती कारवाई करेल, कारण शेवटी लोकांचा जीव महत्त्वाचा आहे. विरार ईस्टच्या घटनेनंतर महानगरपालिका पुन्हा एकदा अलर्ट झालेली आहे. विरार ईस्टला जी घटना घडली बिल्डिंगची, त्याच्यानंतर महानगरपालिका पुन्हा एकदा अलर्ट मोडवर आलेली आहे आणि सगळ्या जुन्या बिल्डिंगना नोटिसा देऊन नोटिसा देऊन सगळ्या जुन्या बिल्डिंगना नोटिसा देऊन तो पुन्हा एकदा सगळ्या खातरजमा केली जाते की जर धोकादायक असतील, अति धोकादायक असतील. त्याच्यामध्ये अं, राहुलने विचारलं कुठे झालं हे मयुरेश दादा? विरार पश्चिमेला डोंगरपाड्याला मध्ये ही घटना घडलेली आहे. डोंगरपाड्याला तलावाच्या आतमध्ये आपण हिरा विद्यालय रोडवर आतमध्ये आल्यावर मेन रोडवरच ही बिल्डिंग आहे, श्री गणेश अपार्टमेंट. साधारण पंच्याऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान ही बिल्डिंग उभी राहिलेली आहे आणि या बिल्डिंगमधला, या घरामधला पहिल्या माळ्यावरचा जो फ्लॅट आहे त्याच्यामधला स्लॅब, हॉलचं जे सिलिंग आहे, स्लॅब आहे, तो कोसळलेला आहे. सुदैवाने जास्त कोणाला लागलेला नाही अशी माहिती आहे. फायर ब्रिगेडचे सगळ्या फायर ब्रिगेडची गाडी पण इकडे आलेली आहे आणि अ, महानगरपालिकेने आता स फायर ब्रिगेडच्या जवानांनी सगळ्या मनोज यांनी म्हटलं की महानगरपालिकेतर्फे जी कारवाई चालू झाली ती थांबली नाही पाहिजे. जुन्या सगळ्या बिल्डिंग, शेवटी लोकांचा जीव महत्त्वाचा आहे, जीव वाचला पाहिजे आणि ल- याच्यामध्ये म्हणून प्राधान्य त्याला दिले जाते की कुठल्याही परिस्थितीमध्ये क- कुठली दुर्घटना अ, घडू नये, कुठलीही अ, घटना अशी घडण्याच्या आधीच याच्यामध्ये अ, महानगरपालिकेकडनं कृती व्हावी साधारण अशी अपेक्षा आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करू.